गाईज, तर तुमचं स्वागत आहे परत पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या तनु यूट्यूब चॅनलवर. तर आज मी चालली आहे बदलापूरला. तर हा ब्लॉग तुम्ही असंच बघत राहा आणि जर आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझ्या मम्मीचं काय चाललंय, काय चाललंय ग? तो कपाट तुटले, त्याला त्याला खडखड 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 करत बसलीये. तर
झाले म्हातारे.
तुझा तुझा काय घ्या?
बेडूक काढता.
कुठे?
काय काय बंद कर. मग काय गेले? एवढी कशाला गेले? जेवण करायला लागले, जेवण. लिपस्टिक, ब्लश, क्रीम. मी काय आता काय आणलं? आता पर्स, आता कपाळाला कपाळाला. मग कपाळाला पैसे. बस. नाही, माझे पैसे. हे माझ्या दादाने पैसे दिले. मग किती केस फिरवते तू? जेवढी केस ठेवले ती एवढी मोठी केस होती, कापून कापून वाटायला गेलाय. नाही तुला टाकला बरोबर आहे ना? पुढचं टाकला पडलं तर. निघायचं नाही, चालू आहे.
आवरून झालंय आणि मम्मी राहिली मागे. तर काकींचे ते पेरू आलेत. चल तर आम्ही रिक्षात बसलो, भेटतो. आमची हिरोईन आली बघा, आमची हिरोईन.
आ, प्यारी समझ गई.
जामरुकची हिरोईन आहे, जामरुकची हिरोईन आमची. रिक्षाची वाट बघतो आम्ही. ट्रॅक्टरमध्ये बसून आली आहे मी. काही पण करत असते बाबा एक मी डेंजर पोरगी. ट्रेन गेली वाटतं, ट्रेन गेली. बघू थांबा, मम्मी बसली आहे का?
तर आता मम्मी काय बोलत बघा. मम्मी बसली आहे तिकडे, तिकडे टाकपाशी बसली. आपण विचारू मम्मी. हसते मम्मी माझ्याकडे बघून. हातले घट्ट त्या टॉपचे. गेली नाही का अजून ट्रेन? ट्रेन गेली गेली. मग आता कितीची? माझं तेवढं थांबायचं काय बोलशील ना? काय नाही.
तशी खोपोलीत गेले ट्रेन.
तर आताशी गेले ट्रेन, तर मी पहिले तिकीट काढून घेते अंबरनाथ आणि मग आपण भेटूया. आली ट्रेन, आली आली ट्रेन, आली आली ट्रेन.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ट्रेन आली, डायरेक्ट बसलो. हिरो बस, जुने जुने बसायला जागा आहे का पण मम्मी? ए घंटी वाजली.
गर्दी आहे का बाजार आहे?
नाही नाही
बदलापूर स्टेशन आलेलो आहोत.
आणि काकीच्या प्रेमात लोक आहेत ना निमतानावर. नाही, आमची अशी मस्ती चाललेली असते. अरे मला माहिती आहे मम्मी, मी तर नाही टाकणार. नाही का काकी? मग आमची काकी हिरोईन आहे. हा मग आता त्यांचा घर विचारतोय आम्ही आणि घर सापडलं त्यांच्या घरी गेल्यावर भेटू आम्ही. नाही तर कधी मधी असं काय भेटलं तर तिकडे काय करू.
आलो आम्ही आणि
करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
ते आमचे बाबा आहेत वाटतं.
है क्या पुनीच भगवान है.
फायनली आम्ही आलो. आता त्यांच्याकडे भेटू. त्यांना भेटून झाल्यावरती मग आम्ही निघाल्यावर भेटू, कारण की असं कोणाच्या घरी नाही दाखवू शकत. तर चलो, आम्ही निघालो आता जायला घरी. तर मम्मी मागं आहे. मला लाज वाटते कारण की त्यांच्यासारखं समोर ब्लॉग स्टार्ट करायला. बघू आता मम्मी कुठं निघते, भेटू आपण रेल्वे स्टेशनला गेल्यावर किंवा बाजारात गेलो तर भेटू. ए मम्मी इकडं बघ, सेम किटी. मासं घ्यायला थांबल्यात. मलाच मासं घ्यायचं तुम्ही
कसं काय मळ्याचं माझं
विचार.
मळ्याचं कसं आहे मावशी?
सत्तर रुपये पाव.
रांगतच लावल्यात ते.
लाल मासा नाही म्हणे. आता आले कर्जतची ट्रेन आणि आम्ही चाललोय कर्जतला. थांबू मग येईन खोपोली दुसरी ट्रेन. आता ट्रेनला जाऊ. चलो, आता चांगली पडली असते. दोन वर येते ट्रेन आले, कर्जतला जाणार आहे. आम्हाला कर्जतला उतरून थांबावं लागेल आणि मग एक तासाने परत खोपोली जाणार येईल. बघूया आता, चला जागा भेटते का बसायला. पब्लिक भरपूर आली आहे. पक्षी पब्लिक जाम दिसते मला. गर्दी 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 गर्दी. कर्जतला आले तर ट्रेन रिकामी झाली. तर मागाशी कशी नाही, दोघी जणींच्या गप्पा चालू आहेत. कोणत्या लोकल आता येईल थोड्या वेळाने. ह्याच्या मागच असं मला असं वाटतं हीच रिटर्न फिरून येईल. कुठली अंदर बघ कसलं इकडं नाही. तुला तुझ्या तिला सांगून जायचा. कर्जतचा फेमस वडापाव. कर्जतला आले तर रेल्वे स्टेशनच्या समोरच हा वडापावचं दुकान येतं, खूप फेमस आहे. मी तर सत्तर रुपयाची फक्त भजीच घेतली, खूप छान लागते ती भजी. रेल्वे स्टेशनच्या समोर तिथे. एवढी रिक्स घेऊन चालली आहे मी आता, कुठनं बघा तुम्ही. कोणी जर मला बघितलं
お前はもう死んでいる。
नाही इथनं जाताना, बापरे. ट्रेन गेली काय आता बघा मी कुठनं उतरते.
हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
समोर ट्रेन आहे, मग मी उतरले. आई शपथ, रिक्स का नाही सुटली की डायरेक्ट गायब.
मौत को छू के टक से वापस आ।
मंतर थांबा, मला थोडी जवळ रिक्स घेऊन आले मी इकडे. ते ट्रॅक तिथून हे काका कसले ओरडत होते, ट्रेन सुटले, ट्रेन सुटले.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए।
कर्जतला थांबलोय बघा, ट्रेन बसलोय. उतरायचंय आता. आली डोलवली, आलो डोलवली. आता जाऊ आम्ही घरी. हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.